नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे एकाग्र अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपली जी आन्सर रायटिंगची सिरीज आहे ती आपण कंटिन्यू करतोय. जरी तुमचा रिस्पॉन्स कमी आहे तरी मी कंटिन्यू करतोय, कारण मला असं वाटतंय की ह्याचा खरंच तुम्हाला खूप फायदा आहे. तर जेवढं जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढं शेअर करा. आणि आज मी थोडा वेगळा प्रश्न आणलाय, कारण बाकीचे प्रश्न आता आपण करत आलेलो ते थोडे तुम्हाला थेरॉटिकल वाटत होते, तर मी थोडासा केस स्टडी रिलेटेड क्वेश्चन आणलाय. पण याला केस स्टडी म्हणत नाही, केस स्टडी ही वेगळे आहे, त्याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन असते, ते मग मी तुमच्याकडे नंतर करून घेईल. पण इथे थोडंसं मी काय केलेलं आहे, प्रॅक्टिकल क्वेश्चन टाकलं. म्हणजे जसं की हा प्रश्न तुम्हाला ना इंटरव्ह्यूला पण विचारला जाईल. मग आता यामध्ये काय म्हणतायत ते, आपण एक पोलीस अधिकारी आहात, आपण एक पोलीस अधिकारी आहात, एका मोठ्या गुन्हेगाराला पकडण्यासाठी काहीसं अनैतिक पद्धतीचा अवलंब करावा लागणार आहे. आपण काय निर्णय घ्याल? आपली भूमिका स्पष्ट करा आणि नैतिक निकष मांडून उत्तर द्या. 150 शब्दात आपल्याला उत्तर लिहायचंय. आणि जसं की मी तुम्हाला म्हणतो, इंटरव्ह्यूमध्ये पण तुम्हाला हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की तुम्हाला एकाला गुन्हेगाराला पकडायचं पण तुम्हाला कायदेशीररित्या पकडता येत नाही, तर तुम्ही इलिगल वेने त्याला पकडाल का? मग त्याचं उत्तर आपण कसं सांगणार, कसं लिहिणार? मग एका प्रश्नामध्ये दोन्ही तुमची उत्तर या ठिकाणी आता क्लिअर होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठला गुणधर्म वगैरे काय त्याची माहिती द्या असं काही नाही. आता हे तुमचं पर्सनल प्रॅक्टिकल आन्सर जे तुम्हाला वाटतंय. आता मी तर उत्तर लिहून दिले जे आयोगाला अपेक्षित असतं ते, पण तुम्हाला काय वाटतं? आता हा प्रश्न मी माझ्या विद्यार्थ्यांना विचारला. आता एकाचं म्हणणं काय होतं की मोठ्या गुन्हेगाराला पकडायचंय, मग थोडंसं अनैतिक वापरलं तर काय होईल? मग त्यांनी मला एक म्हण सांगितली की घी अगर सीधे उंगली से नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पडती. म्हटलं आम्हाला हिंदीमध्ये शिकवलंय. मग आता काय, त्या असा रिस्पॉन्स मला मिळाला. आता काही जण म्हणतात की पण सर आपण पोलीस अधिकारी आहे, मग आपण शपथ घेतली असते कायद्याचं रक्षण करणार आणि आपणच बेकायदा किंवा कायदा तोडून कसं काय करायचं? मग आता याच्यामध्ये नेमकं कोणाचं म्हणणं खरं आहे? एक जो म्हणतोय की मोठा गुन्हेगार आहे पकडण्यासाठी करायचं, दुसरा म्हणतोय की नाही कायद्याच्याच चौकटीत राहून करायचं. तर मग आता अपेक्षित काय आयोगाला तुमच्याकडनं? तर आयोगाला काय अपेक्षित आहे? आयोगाला पिक्चर नकोय. पिक्चरमध्ये दाखवलं की काहीतरी पोलीसच चोरासारखं काम करतोय आणि चोराला पकडतोय, त्यांना ते नकोय. तुमचा रोल पोलीस आहे तर तुम्हाला पोलीसच बनून काम करायचंय. नाही तर असतं ना की पोलीस चोराच्या, म्हणजे पोलीस काय करेल, कोणाकडनं तरी चोरी करेल चोराच्या घरनं आणि तुम्हाला पैसे आणून देईल, रॉबिन हुड. ते नकोय आपल्याला. इथे आता काय म्हणतात, कारण तुम्ही चोरी केली म्हणजे पण तुम्ही मग त्याच ह्याच्यात बसता ना चोराच्या. आपल्याला जे शिकवलं जातं, आपल्याकडनं जी पदग्रहणाची शपथ घेतली जाते त्यावेळेस आपल्याला काय सांगितलं जातं की कायद्याचा आदर करा, ज्या पण गोष्टी तुम्ही कराल त्या कायद्याच्या चौकटीत राहून करा. मग तेच आपल्याला या ठिकाणी तथ्य मानून त्यावरच आधारित आपल्याला आपलं वर्तन ठेवायचं. मग आता इथे काय म्हटलेलं आहे, एक पोलीस अधिकारी म्हणून माझे कर्तव्य म्हणजे कायद्याचा सन्मान राखत गुन्हेगारांविरुद्ध कारवाई करणे. तुम्ही पोलीस होत असताना तुम्ही शपथ ग्रहण केलेली आहे, जरी उद्देश चांगला असला म्हणजे गुन्हेगाराला अटक करणे, तरी अनैतिक पद्धती वापरणे म्हणजे माझ्या पदाचा गैरवापर होईल.
म्हणजे तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर करता, तुम्ही पोलीस आहे म्हणून कोणातरी धाक दाखवून त्याच्याकडनं काहीतरी करून घेतलं तर ते अनैतिक मार्ग होतील. माझा निर्णय आता त्यांनी विचारलेलं की तुम्ही पोलीस अधिकारी आहात तर अनैतिक पद्धतीचा अवलंब करावा लागणार, काय निर्णय घ्याल? तर पहिले मी सांगितलं, आता आपली भूमिका स्पष्ट करा. आता इथे भूमिका मी स्पष्ट करतोय, म्हणजे पहिले मी त्यांना इंट्रो दिला, मी काय करणार आहे हा दिला मी त्याचा इंट्रो. आता इथे बॉडीवाला पार्ट, आता बॉडी म्हणजे मुख्य भाग. माझा निर्णय हा नैतिक निकषांवर आधारित असेल. सगळ्यात पहिले तर कायद्याचं पालन, कायदेशीरपणे कोणतीही कारवाई ही भारतीय संविधान आणि कायद्याच्या चौकटीतच असली पाहिजे. भले आता खूप लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडालेला असतो, पिक्चरमध्ये दाखवतात की आपल्याला फक्त फेऱ्याच माराव्या लागतात किंवा कितीतरी खटले प्रलंबित आहेत. हे सगळे जे प्रश्न आहेत ना, हे प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न कोणीतरी करायला पाहिजे ना. त्याच प्रश्नांवर वारंवार वारंवार चर्चा करून त्यातनं काय साध्य होणार आहे आपल्याला? आपण फक्त काय म्हणतो, एखादी गोष्ट आपल्याला दिसते, आपण त्याच्यावर टीका करतो, त्याच्यावर चर्चा करतो आणि ती गोष्ट सोडून देतो. पण त्याला दुरुस्त कोण करणार? आपण म्हणतो सिस्टीममध्ये भ्रष्टाचार आहे. अरे मग जा सिस्टीममध्ये भ्रष्टाचार रोखण्यासाठी प्रयत्न करा. घरात बसून बोलून आपण चहा घेतो आणि पेपर वाचायला घेतो आणि पेपरमधल्या बातम्या वाचून त्याच्यावर चर्चा करतो, काय फायदा नाही. काहीतरी ऍक्ट तर केला पाहिजे. आता तुम्ही राज्यसेवेची तयारी करताय म्हणजे तुम्ही एक पाऊल पुढे घेतलंय या क्षेत्रात यायचं, पण या क्षेत्रात आल्यानंतर तुम्ही काय करताय ते कालांतराने आपल्याला कळेलच. आता इथे बघा दुसरं जे दिलेलं आहे नैतिकता, उद्दिष्ट चांगले असले तरी मार्ग नैतिक असला पाहिजे. दीर्घकालीन परिणाम, आता जर मी समजा त्याला चुकीच्या पद्धतीने पकडलंच, त्या अधिकाऱ्याला, त्या गुन्हेगाराला माझ्या अधिकाराचा गैरवापर करून मी त्याला पकडलंच, तर पुढे काय होईल? अनैतिक पद्धती वापरल्यास कोर्टात पुरावा बाद होईल. माझ्याकडे पुरावा नसेल, मी त्याला अनैतिक पद्धतीने, आणि मग कोर्टात पुरावा बाद झाला तर मग कोर्ट त्याला शिक्षाच देणार नाही, सुटला तो. 2 दिवसासाठी तुम्हाला आनंद मिळाला, मी पकडलं मी पकडलं, हेडलाईन झाली तुमची. नंतर काय? पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहून सगळ्या पुराव्यांनिशी त्याला पकडा ना कायमस्वरूपी. जर तो गुन्हेगार आहे तर त्यांनी कुठे ना कुठे काही ना काही चूक केली असेल ना. आपल्याला काय सांगितलं जातं पोलिसांना की गुन्हेगार कितीही सराईत असला तरी तो काही ना काही चूक करतोच, मग ती चूक पकडून आपण त्याला कायमस्वरूपीसाठी शिक्षा घडवून आणू शकतो. आता हे बॉडीमध्ये तुमचा पार्ट आला. आता इथे मी काय केलेलं आहे, इथे एक उदाहरण पण तुम्हाला दिलं रिअल लाईफ मधलं बघा. उदाहरणार्थ नाशिकमध्ये एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने मोठ्या ड्रग रॅकेटवर कारवाई करताना स्थानिक लोकांकडून माहिती गोळा करून न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केली. त्यांनी कोणतीही बेकायदेशीर कृती न करता यश मिळवले. कुठलीही बेकायदेशीर कृती त्यांनी केली नाही. म्हणजे एखादं काम करायला आपल्याला कायद्याच्या चौकटीत राहून ते काम होतं, त्यासाठी कायद्याच्या बाहेर जायची गरज असते असं नाहीये.
त्यासाठी मी हे उदाहरण यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. तर तुमच्या उत्तरांमध्ये जर तुम्ही उदाहरण त्या ठिकाणी इन्क्लूड करताय तर यामधनं एक गोष्ट दिसते की तुम्हाला या क्षेत्रात यायचंय तर या क्षेत्रात घडलेल्या गोष्टी, या क्षेत्रात घडलेल्या घटना या तुम्हाला माहिती आहेत, म्हणजे तुमची अवेअरनेस यामधनं कळते. नाहीतर फक्त मी पुस्तकामध्ये डोकं घालून बसलोय, मला राज्यसेवा करा, पास करू द्या मला, मला DYSP बनवा. अरे पण DYSP असतो कोण, त्या पदाचं कर्तव्य काय, त्या पदावर झालेली लोक जाऊन समाजात काय काम करतात. मी खूप जणांना इंटरव्ह्यूमध्ये हे क्वेश्चन विचारले, कारण आपण प्रेफरन्स देताना काही जण म्हणतो मला उपजिल्हाधिकारी बनवा, उपजिल्हाधिकारी बनवा. महाराष्ट्रातल्या 5 उपजिल्हाधिकाऱ्यांची नाव सांग बरं, कुठले 5 उपजिल्हाधिकारी ज्यांनी चांगलं काम केलेले किंवा तुम्हाला नाव माहिती असलेले, सांगा बरं. उपजिल्हाधिकाऱ्याचं काम काय आहे, त्याचे कर्तव्य काय आहेत, त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत, त्याच्याकडे काय काय पॉवर असते. त्यामुळे या क्षेत्रात येत असताना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती असणं पण गरजेचं आहे. आणि मग तेच एक्झाम्पल आपण आता इथे त्या अधिकाऱ्याचं नाव तुम्ही नाही टाकलं तरी चालतं, पण आपली ही अशी एखादी घटना घडलेली आहे तर ती घटना तुम्हाला माहिती आहे, कुठेतरी पेपरमध्ये वगैरे वाचलेली, ती त्या ठिकाणी मेन्शन करता येते. त्यामुळे अवेअरनेस पुस्तकाच्या व्यतिरिक्त पण आपल्याला ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. आणि शेवटी आपल्याला काय करायचंय, आपल्या उत्तराला निष्कर्ष द्यायचा आहे, म्हणजे कन्क्लूड करायचंय. म्हणून मी देखील कायद्याचा आदर राखत युक्ती आणि संयम, म्हणजे आपल्याला पेशन्स वापरायचा आहे, पारदर्शक व न्याय्य मार्गाने गुन्हेगाराला अटक करेल, कारण प्रशासकीय भूमिकेत नैतिक अधिष्ठान सर्वोच्च असते. झालं, एकदम सिंपल. केस स्टडी याच्यापेक्षा वेगळी असते. आता 150 शब्द, जवळपास 120-130 शब्दात झालं. 150च्या 150 शब्द पाहिजे असं रूल नाही. 10-15 शब्द वाढले तरी चालतात, 10-15 शब्द कमी झाले तरी चालतात. कारण जेवढं शॉर्ट क्रिस्प आणि लिहिणार तेवढं चांगलं आहे. कारण कसं आहे, नुसतं भरभरत भरभरत लिहित गेलं तर सगळा पेपर पण कंप्लीट व्हायला पाहिजे ना टाइम लिमिटमध्ये. बघा, समजून घ्या, सगळा प्रश्न बघून घ्या. तुम्हाला लिहायला डेली एक प्रश्न द्यायचा असं पण माझ्या मनात होतं. मी फर्स्ट लेक्चरमध्ये तसं केलेलं पण त्यानंतर कोणी त्या प्रश्न लिहून जास्त जणांनी पाठवला नाही, त्यामुळे मी ते बंद केलं. तुम्हाला ते पाहिजे असेल तर सांगा, तर मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरमध्ये एक प्रश्न तुम्हाला पण सॉल्व्ह करायला सांगेल. नाहीतर मग सिम्पल आहे. आता ह्याचं तर उत्तर मी तुम्हाला लिहून दिलं, आता ह्याच्यापेक्षा वेगळं तर तुम्ही काही लिहिणार नाही, हेच तुम्हाला लिहावं लागेल. पण काही असे प्रश्न आहेत याच्या आधी जे मी घेतलेले की त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मनाने पण थोडंसं त्याला रिफ्रेम करून त्याचं उत्तर लिहू शकता. तर तुम्हाला आन्सर चेक करून हवे असतील तर हा जो आपला नंबर आहे या नंबरवरती उत्तरं पाठवा. आणि परत एकदा मी वारंवार एकच गोष्ट सांगतोय, डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शनमध्ये आपलं कसं उत्तर लिहायचं, Answer Writing कशी करायची त्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ आहे तो पहा. काही गायडन्स पाहिजे या नंबरवरती मेसेज करा, माझं नाव सांगा, रोहित जाधव सरांशी बोलायचं आहे, त्यामुळे मग तुम्हाला माझ्याशी बोलता पण येईल. आमची टीम मला कनेक्ट करून देईल. आणि मग तुमचे जेही डाऊट असतील, प्रिपरेशन संबंधित काही डाऊट आहे किंवा कुठे तुम्ही अडकताय, काही डाऊट असतील, सगळे तुम्ही डाऊट क्लिअर करू शकता.
चला मग आजच्या सेशनमध्ये इथे थांबतो मी. रिस्पॉन्स राहू द्या चांगला, म्हणजे सेशन कंटिन्यू करूयात. धन्यवाद.